नमस्कार, मी mandar Joshi. Taranganमध्ये आपलं खूप स्वागत रसिको. आत्ता माझ्याबरोबर आहेत makrand Deshpande, प्रसिद्ध अभिनेते. मकरंदजी, Taranganमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. तुम्ही गेली अनेक वर्ष आम्हाला हिंदी मराठी चित्रपटांमधून तुमच्या वेगवेगळ्या भूमिकांद्वारे आनंद देत आहे. आपण आत्ता भेटतोय ते अल्याड पल्याड या सिनेमाच्या निमित्ताने. ह्या सिनेमात तुम्ही कोणते तुमच्या भूमिकेचे रंग दाखवताय आम्हाला?
<laughs> अल्याड पल्याड ही एक अ, अशी फिल्म आहे की भय आणि भयरसाची गंमत काय आहे, भीती वाटली की आपण नंतर हा केल्यानंतर आपण हसतो, त्यामुळे त्यात भयरस आणि हास्यरस अशात ती गोष्ट फार, गाव जेव्हा तीन दिवसासाठी सोडून जावं लागतं तेव्हा काय होतं, आणि तिथे येणारा जो एक सिद्ध योगी आहे, म्हणजे ते तुम्ही टीजर पाहिला असेल, सिद्ध योगी असा मी आहे, पण ज्याची सिद्धी ही अर्धवट आहे.
बर. हम्म. बरोबर. हम्म. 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 बर. हम्म. बर.
<laughs> मग तो या फिल्ममध्ये जो प्रॉब्लेम आहे भूताचा तो सॉल्व करता करता सिद्ध होतो, ही भूमिका आहे.
हम्म. हम्म. बर. ओके. कुठं शूट केलेत तुम्ही? शूटिंगचा तुमचा अनुभव?
आम्ही मालवणमध्ये शूट केलं आहे आणि अगदी रिअल लोकेशन, खरं रिअल गाव.
बर.
माझ्या डायरेक्टरनी असं गाव शोधलं की जिथे असं वाटू शकतं की साधारण एक तर मुळात ते एक गाव वाटलं पाहिजे आणि जरा जुनं गाव वाटलं पाहिजे, कौलारू गाव वाटलं पाहिजे आणि त्या वाटा म्हणजे चकवा लागू शकेल असं वाटलं पाहिजे.
बर.
आणि म्हणजे खरंच आम्ही तिकडे रात्री जितक्या वेळी शूट केलं तेव्हा शेवटचा जो बाहेर पडत असेल तो घाबरत असेल.
बरं, या भूताच्या निमित्ताने मला तुम्हाला विचारायचं आहे, तुम्ही आजवर अनेक वेगवेगळ्या लोकेशनला गेलेला आहे, वेगवेगळ्या कहाण्या, किस्से तुमच्या आयुष्यात घडले असतील, असा कधी विचित्र वेगळा अनुभव आलाय तुम्हाला?
भूताचा तर खरं कसं आहे, bhoot is stories, ghost is in your mind.
Okay. बर.
आणि लहानपणापासून आम्ही इतक्या गोष्टी ऐकलेल्या आहेत, तो मान काप्या काय, हात काप्या काय, त्यामुळे तर कुठलाही पार दिसला की असं वाटतं की तिकडे मुंजा आहे.
बर.
तर अशा गोष्टी डोक्यात असल्यामुळे ऑफकोर्स आपल्याला किंवा जिथे शूट करतो तिथेही काही लोक सांगतात अरे आत्ताची ही वेळ नाही, बाहेर पडू नका. आणि खरंच धक्का बसतो दोन हजार चोवीसमध्ये जेव्हा कोणीतरी सांगतं की या पावलाने जाऊ नको, आणि मग त्यातल्या मागच्या घटना जेव्हा सांगितल्या जातात तेव्हा अंगावर काटा येतो.
हम्म.
नक्कीच
तुम्ही व- वैयक्तिक कधी अनुभव घेतलायत का, घाबरलायत का कधी?
किती वेळा तरी घाबरलो ना.
एखादा किस्सा, प्रसंग सांगा कधी?
नाही, अगदी इथे तर मला असं वाटतंय कशाला गावात जायची गरज आहे.
बर.
मला वाटतं आरे कॉलनीमध्ये तुम्ही कधी जा रात्री.
बर.
तर आरे कॉलनीमध्ये कितीतरी घटना आहेत. आपल्याला सांगितलं जातं पांढरी साडी घेऊ नये, लिफ्ट मागेल देऊ नका, किंवा तर ती लिफ्ट देऊ. आणि का माहीत नाही पांढरी साडी घातलेली एखादी बाई रात्री दिसू शकते आणि ती दिसल्यावर अंगावर काटाच येतो, आपली गाडी जरी थांबली नाही तरीसुद्धा. किंवा मी शूट करत होतो तेव्हा आरेच्या आतमध्ये तिकडे जंगल आहे, तर जंगलातनं वाघाची भीती आहे हे सांगितलं होतं, तिथपर्यंत ठीक होतं. पण जेव्हाच ती म्हणजे आपण आता तिला भूताटकी म्हणतो, पण ती बाई जेव्हा दिसली तेव्हा जास्त अंगावर काटा आला. तेव्हा माझ्या लक्षात आलं की भूत हे एखाद्या श्वापदापेक्षा जास्त
पण मग तुम्ही काय गाडीचा स्पीड वाढवून एकदम गेलात निघून, केलत काय तुम्ही?
काही नाही. जसा कॅमेरा आपण फिरवतो तसा मी आपली नजर फिरवली. काय काय काही नाही नाही ॲक्च्युली कसं आहे की तो आभास होता.
बाकी काय केलं?
म्हणजे the point is दुसऱ्या क्षणाला पुढे जाऊन असं वाटतं की नाही नाही ती कोणीतरी आहे बरोबर, ती बसली आहे आणि गेली आहे. पण ऑफकोर्स असा माझा पाठलाग झालेला नाही आहे की भूतानी पाठलाग केला आहे तुमचा, असा केलेला नाही आहे.
बर.
पण लहानपणी नक्कीच खूप वेळा आम्ही तिकडेच उभे राहायचो की जायचं की नाही या रस्त्यावर आता, की भीती वाटलेली आहे अगदी. म्हणजे लहानपणी तर खूप जास्त भीती वाटली. आणि लहानपणी काय घाबरवायचे पण ना सगळे. आणि आम्ही थोडेसे जॉईंट फॅमिलीमधली, तर मोठी भावंड जी आहेत ती घाबरवायचीच नाही.
तुम्हाला घाबरवलेलं आहे असं?
अरे मग काय प्रश्नच नाही. आणि त्यातून वीज गेलेली असायची गावात, मग तिथनं जाताना तो भीती वाटणारच ना. तेव्हा कुठे टॉर्च आणि कुठे काय, माणूस जेवढ्यात फक्त आवाजावर, आणि त्यातून मग कुठलाही साधारण आवाज आला तरी पालापाचोळ्यावरनं कोणी सरकण्याचा आवाज आला तरीसुद्धा भीती वाटायची. मला वाटतं भूत हे सगळ्यात जास्त एंटरटेनिंग असं शस्त्र वापरलं गेलेलं आहे आपल्या लहानपणी तरी.
बरोबर.
आणि म्हणूनच मला असं वाटतं की त्याच्यावर भूत या विषयावर बनलेल्या फिल्म्स या विलक्षणपणे या एंटरटेनिंग असतात.
बरोबर. तुम्हाला स्वतःला कधी आवडेल असा काहीतरी हॉरर जॉनर करायला?
हंड्रेड पर्सेंट आवडेल. आणि नक्कीच कुठली तरी गोष्ट मला वाटतं की जशी लव्ह स्टोरी हा एक जॉनर हा सतत चालत आला आहे, तसा मला वाटतंय की आपल्याकडे तेवढा तेवढ्या फिल्म्स बनल्या नाही आहेत अनफॉर्च्युनेटली.
बरोबर. ते बनायला हवं.
त्या बनायला हव्या. खूपच इंटरेस्टिंग आहे, कारण का मनातली भीती आहे आणि आपल्याकडे कितीतरी अशा गोष्टी आहेत की प्रत्येक गावात एक गोष्ट असेल, प्रत्येक विहिरीजवळ एक गोष्ट असेल, प्रत्येक पिंपळाच्या झाडाजवळ एक गोष्ट आहे, वडाच्या झावा झाडाजवळ गोष्ट आहे, शेतात गोष्ट आहे, डोंगरात गोष्ट आहे. कोणीतरी कधीतरी काहीतरी केलेली गोष्ट आहे आणि ती भूतं आहेत.
त्यामुळे भूत हा विषय हा सगळ्यांना परिचित आहे आणि प्रत्येक माणूस हा कधीतरी
अनुभव घेतलेला आहे त्याचा.
म्हणजे भूतानी अगदी डायरेक्ट अनुभव नसेल घेतला पण त्याची गोष्ट पोचलेली आहे किंवा घाबरून तो घरी बसलाय.
बरोबर, खरंय. बरोबर.
त्यामुळे मला वाटतंय भूतावर फिल्म्स आणि एक तर ते जॉनर कसं आहे की मोठ्या स्क्रीनसाठी मला वाटतं भूत येणं जाणं, ती जी धावपळ आहे आणि लेन्सिंगनी किंवा आता स्पेशल इफेक्ट्स वर गेल्यामुळे मला वाटतं जास्त इफेक्टिव्ह बनवता येईल, नक्की बनवता येईल.
बरोबर. करताय. मला आणखीन एक सांगा, तुम्ही इतकी वर्ष हिंदी मराठी काम करताय, मराठी सेटअप आत्ता खूप चांगले विषय बनताय, तेवढा कॉम्पिटेटिव्ह वाटतोय तुम्हाला? जो तुम्ही जगभरातले सिनेमे सुद्धा बघितले, तुमचं एकंदरीत अनालिसिस काय आहे मेकिंगच्या दृष्टीने मी विचारतोय तुम्हाला.
मला वाटतं तुम्ही माझा टीजर बघितला असेल त्याच्यावरनं कळेल, योगेश जो सिनेमॅटोग्राफर आहे हा फारच चांगला, म्हणजे कुठल्याही फिल्मला तुम्ही त्याच्या म्हणून याचे स्टिल्स बघा, फारच अप्रतिम सिनेमॅटोग्राफी. ऑफकोर्स काय होतं की मराठी मग बजेट एक असल्यामुळे तुम्हाला लिजरली करता येत नाही, तुम्हाला एक तीस एक दिवसात फिल्म बनवावी लागते, तीस पस्तीस. पण त्या मानाने सुद्धा त्यांनी खूप म्हणजे आम्ही खूप खूप फास्ट आणि खूप इमॅजिनेटिव्ह रिअल लोकेशन्स असल्यामुळे त्यात आणि खूप खरंच रात्री शूट केल्यामुळे त्या रात्रीतनं मला वाटतं त्या गावातनं या नाट फिल्मचा जो विषय आहे तो नक्कीच पोचवला गेलेला आहे. याचं बॅकग्राऊंड खूप सुंदर आहे
हम्म, बरोबर.
आणि साऊंड इफेक्ट्स, डिझाईन सगळं. आणि माझा जो डायरेक्टर आहे तो ना एक तर मुळात त्याला ब्रेन मॅपिंग हे त्याचं, तर त्यांनी ना या सब्जेक्टचं ब्रेन मॅपिंग केलेलं आहे आणि मला वाटतं की that mapping will be there in the film.
बरोबर.
त्याचं आम्हाला त्यांनी येऊन मला जे पहिलं नरेशन दिलं होतं ते इतकं
चांगला होता, छान होता.
म्हणजे it it held my brain nerves I would say.
okay.
त्यामुळे मला वाटतंय की दिस फिल्म मराठी आहे पण उजवी आहे असं वाटतं.
ओके. सध्या बाकी काय काय करताय तुम्ही? ही फिल्म तर आता रिलीज होतीच आहे.
आता एक फिल्म आहे पण तुम्ही सांगू नाही शकत, दोन तीन मराठी फिल्म्स आहेत आणि एक त्यातली खूपच इम्पॉर्टंट फिल्म आहे पण मी आत्ता त्याच्याबद्दल बोलू नाही शकत.
ओके, बरोबर.
नंतर हिंदी फिल्म ती पण नाही बोलू शकत, आत्ता मोठी फिल्म शूट करतोय त्या त्याच्या करू नंतर करू.
आपण त्याच्यावर नंतर बोलूया. पण तुम्ही डिरेक्शन मध्ये मराठीत पुन्हा आलेला नाहीये, मागं तुम्ही केलं होतं, म्हणजे ते कारण काय आहे?
नाही गेलो होतं, बघूया आता सध्या. नाही असं काही कारण नाही, जुळून आलं की करून टाकेन.
बर. ओके, लवकरच करा.
हो हो, सब्जेक्ट काय आहेतच, पण काय आहे आपली नीड असली पाहिजे. फिल्म बनवणं हा काही प्रोजेक्ट असू नये.
बरोबर.
आणि माझा ती काही मला हॉबी म्हणून नाही नाही करायची. मला फिल्म बनवायची जेव्हा मला खरंच वाटेल की ही फिल्म बनवायला पाहिजे, स्वतःला बनवायला पाहिजे आणि तेवढा मला फ्रीडम मिळेल तेव्हा ती फिल्म बनवेल.
एकंदरीतच मराठी इंडस्ट्रीबद्दलचं तुमचं ऑब्झर्वेशन काय आहे?
मला वाटतं खूपच वेगवेगळे विषय येत आहेत. अगदी फक्त असं एवढंच वाटतंय की फिल्म्स बनवल्या जात आहेत पण त्या पोचवल्या जात नाही. तर कितीतरी फिल्म माझ्या बघायच्या राहून गेल्या आहेत, त्याचे सब्जेक्ट चांगले आहेत पण ते पोचलेच नाही आहेत. आणि I hope सगळ्यांना कुठला ओ टी टी प्लॅटफॉर्म मिळावा म्हणजे त्या लोकांपर्यंत पोचतील. पण एवढं नक्कीच काहीतरी सिस्टीम व्हायला पाहिजे. आणि ते नेहमीच जुनंच आहे ते की सिनेमा हॉल्स शेवटी तेवढे शोज मिळत नाहीत आणि ते आहे, पण दिसायला तर पाहिजे. There should be some way of films reaching out to people. आणि I don't know, is that the budget which every producer should keep पहिल्यांदा, की एक सर्टन बजेट हे आधी प्रमोशनसाठीच ठेवलं पाहिजे, मग फिल्म बनवायला घ्या. असं नका विचार करू की मी बनवून घेतो मग बघूया काय होईल. जसं आज आता आपण उभं आहोत, I can see अल्याड पल्याडची एक चांगली गोष्ट, त्याचं प्रमोशन त्यांनी फार आधी सुरू केलं आहे आणि अंडर कंट्रोल वाटतंय मला ते. म्हणजे वन बिकम्स कॉन्फिडंट. आज मी आलो आहे, मी अजून फिल्म पाहिली नाही आहे, पण त्याचा जो बज आहे, किंवा मी अनुष्काशी बोललो, अनुष्का पण म्हणाली इतका चांगला बज आहे. सो जर बज कसा होतो लोकांपर्यंत पोचल्यावर. सो मला असं वाटतं आता अजूनही आज आपण सत्तावीस मे आहे, चौदा जून, अजून सतरा दिवस आहे.
बरोबर.
This film by the time release होईल, मला वाटतं म्हणून तुम्हाला थिएटरवाले पण शोज देतील, कारण का तो बस पोचलेला आहे, ते पण देतील.
ओके.
म्हणजे सगळं ते एकमेकाला धरून आहे.
ओके.
तुमचा बज केल्यामुळे थिएटरवाल्यांना वाटेल ते येतील, लोक येतील म्हणून शोज घ्या, प्राईम शोज घ्या, आणि मग तुमची फिल्म चांगली असेल तर ते चालेल.
अगदी. तुम्हाला स्वतःला कोणती Marathi film डिरेक्ट करायची, म्हणजे कोणता विषय आहे की जो तुमच्या मनात अ, रेंगाळला आहे इतकी वर्ष पण तुम्ही तो केलेला नाही?
मला वाटते की असं कादंबरी जशी लिहिलेली असते, म्हणजे समथिंग लाईक अ गॉडफादर, की कम्प्लीट एक असा स्पॅन असतो. मला वाटते तसं काहीतरी करायला पाहिजे की तुमच्या डोळ्यासमोर पात्र मोठी झाली पाहिजेत, त्यांचे प्रॉब्लेम्स वेगवेगळ्या वयाप्रमाणे चेंज होत गेले पाहिजेत, आणि मग शेवटी त्याचं काय निदान आहे.
ओके.
तर म्हणजे तुम्ही एक जीवन पाहिलं, अनुभवलं, म्हणजे त्याच्यात मग रिव्हेंज असेल, त्याच्यात करुण रस असेल, त्याच्यात वीररस असेल, पण ते तुमच्या डोळ्यासमोर एक जीवन आलं पाहिजे.
ओके. तशा प्रकारची करायची.
असा काहीतरी काहीतरी करायचं.
खूप छान मकरंदजी, तुम्ही अतिशय छान पद्धतीने तुमचा ह्या सिनेमातली भूमिका आणि इतरही विषयांवर भाष्य केलेलं आहे. तुम्हाला खूप खूप शुभेच्छा पुढच्या सगळ्या प्रोजेक्टसाठी. धन्यवाद.
Thank you, thank you.